संपूर्ण देशभरात लोकसभेची मतमोजणी झाली असून सरकार कसे असावे या बाबीवर सविस्तर चर्चा करण्यात आली यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर मारुती कॅतेमवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे नमस्कार डॉक्टर कॅतेमवार सर्वप्रथम महाराष्ट्रातील जनतेचे भारतातील जनतेचे सर्वांचे मी आभार मानतो की काँग्रेस आणि इंडिया आघाडीला त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये मतं देऊन आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि काँग्रेसच्या जवळजवळ शंभर सीट आलेल्या आहेत भारतामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये चौदा सीट आलेल्या आहेत तर आता काँग्रेस उभारी घेत आहे दुसरं तुम्ही जो प्रश्न विचारला आहे की आता काय परिस्थिती राहील खरं म्हणजे नैतिकता जर असेल तर या सरकारने महाराष्ट्र सरकारने शिंदे सरकारने राजीनामा द्यायला पाहिजे कारण त्यांनी जनमत गमावलेलं आहे लोकसभेमध्ये त्यांच्याकडे फक्त सतरा जागा आलेल्या आहेत याचा अर्थ सत्तर टक्के जागा महाविकास आघाडीला मिळाल्या आहेत म्हणजे जनतेचा कौल त्यांच्याकडे नाही जनतेला हे फोडाफोडीचं राजकारण आवडलेलं नाही आहे तुम्हाला बहुमत असताना सुद्धा तुम्ही नंतर राष्ट्रवादी फोडली पहिल्या वेळेला तर शिवसेना फोडली तुम्ही आणि नंतर विनाकारण म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता की आम्ही भ्रष्टाचाराला धा थारा देत नाही आणि हे भ्रष्टाचाराचे जच्यावर आरोप फायले त्यांना तुम्ही मंत्री करताय हे जनतेला आवडलेलं नाही म्हणून जनतेचे मी आभार मानतो की जनतेने योग्य कोल दिलेला आहे आता थोडं बहुमत आमचं इंडियाचं वीस सीटमुळं गेलेलं आहे तर आम्ही घाई करणार नाहीत सरकार बनवण्याची त्यांना करू द्यावं सहा महिन्यामध्ये त्यांची जी दुस्फुस आहे ते व नक्कीच आपल्या चव्हाट्यावर येईल आणि नक्कीच इंडिया आघाडीचं सरकार ह्या सहा महिन्यामध्ये येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि महाराष्ट्र सरकारने आत्ता जे आ, सरकार महायुतीचं आहे यांनी राजीनामा देऊन घरी बसायला पाहिजे आणि लवकरात लवकर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका घ्यायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे आता जे उपमुख्यमंत्री त्यांनी स्पष्टपणे राजीनामा देतो म्हणले पण आमचं म्हणणं आहे की त्यांनी द्यावा राजीनामा मी तर तुम्हाला तेच म्हणालो शिंदे सरकारने सुद्धा राजीनामा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा राजीनामा द्यायला पाहिजे ह्याला नैतिकता म्हणतात की बाबा आज आपल्याकडे बहुम म्हणजे लोकांचा कल कोणाकडे आहे इंडिया आघाडीकडे महाविकास आघाडीकडे म्हणजे जन्मत त्यांच्याकडे सध्या नाही आहे त्याच्यामुळं राजीनामा दोघांनीही द्यायला पाहिजे अजित पवार साहेबांनी कसं केलेलं आहे की ज्या माननीय शरद पवार साहेबांनी त्यांना उपमुख्यमंत्री मागे केलं होतं दोन वेळा आणि सगळे आमदार त्यांच्याकडेच होते तिकडे जायची गरजच नव्हती ते काय म्हणतात सांगा हां सगळ्यात मस्त महत्त्वाचा मुद्दा आज जर आपण अजित पवार साहेबांना विचारलं किंवा त्यांच्याकडे जे आमदार गेलेत राष्ट्रवादीची त्यांना विचारलं तर ते म्हणतात की आम्ही विकासासाठी तिकडे गेलो निधीसाठी तिकडे गेलो ही किती म्हणजे याचं उत्तर असं आहे की निधी कोणालाही समा समप्रमाणातच द्यावं लागेल ना तुम्ही तिकडे गेल्यामुळं निधी कसं काय देता त्यांना म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री सगळ्या जिल्ह्यांना सगळ्या तालुक्यांना समप्रमाणातच निधी द्यावा लागेल ना नाही तर तुम्ही ज्यांच्या तुमचे आमदार आहेत आणि तुमच्याकडेच निधी जर असेल तर मग ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नाही आहेत मग कारण न्याय हा सगळ्यांना सारखाच द्यावा लागेल सर्व तालुक्याला सर्व जिल्ह्यांना तेवढाच निधी द्यावा लागेल ही चूक आहे की आम्ही निधीसाठी तिकडे गेलो आहोत विकासासाठी तिकडे गेलो नाही हे तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही तिकडे गेलेले आहेत माननीय अजित पवार साहेबावर जे आरोप होते ते आरोपाला भीती दाखवून आमच्या अशोकराव साहेबांना सुद्धा जी भीती दाखवलेली आहे चुकीचं होतं थो, फोडा आणि झोडा किंवा पक्ष फोडायचं जे राजकारण यांनी केलेलं आहे त्याचं उत्तर जनतेने त्यांना दिलेलं आहे बरोबर आहे ना बघा आता तुम्हाला या जिल्ह्याचं आपण हिंगोली जिल्ह्याचं जर उदाहरण घेतलं तर प्रत्येक तालुक्यामध्ये महाविकास आघाडीला आष्टीकर साहेबांनाच लीड आहे यांना त्यावेळेला माझा इंटरव्यू बघा तुम्ही मला एका प्रश्न विचारला होता की बाबा इथले सगळे आमदार जर एकच आमदार फक्त महाविकास आघाडीचा आहे बाकी सगळे आमदार महायुतीचे आहेत मग तुम्ही कोण त्या कोणाच्या आधारे म्हणता की बाबा तुमची सीट येईल म्हणून माझ्या एका इंटरव्ह्यूमध्ये तर मी त्यांना तेच उत्तर दिले त्यांचे आमदार आहेत हाच आमचा प्लस पॉईंट आहे कारण जनमत विरोधात आहे सरकार जनतेला हे बिलकुल आवडलेलं नाही आणि ही निवडणूक ही निवडणूक जी झाली हुकुमशाही विरुद्ध झाली ही निवडणूक जी आहे ते संविधान वाचवण्यासाठी झालेली आहे की कायद्याला धरून ते वागतच नाही आहेत हे सरकारसुद्धा काय म्हणता येईल त्यांना घटना घटनाबाह्य सरकार आहे त्यामुळे जनते लावलेलं नाही आणि त्याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे जरी आता सगळीकडे लीड असल्यामुळे आमदार देव पाण्यात ठेवलेली थे। हो हे कोणीतरी पत्रकारांनी सांगितलेलं आहे ते बरोबरच आहे